पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्ष विशेष पाटवडी रस्सा मी तुम्हाला रेसिपी दाखवते. बहुतेक ठिकाणी पाटवडीच केली जाते, तर काही ठिकाणी रस्साही केला जातो, म्हणून मी दोन्ही रेसिपी शेअर करते.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, खूप वेळ न घेता आपण डायरेक्ट रेसिपी करायला सुरुवात करूया. पाटवडीसाठी पहिलं तुम्हाला वाटण दाखवते. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, अगदी थोडीशी नावाला कोथिंबीर घ्यायची, सात आठ लसूण पाकळ्या घ्यायच्यात आणि जिरं घ्यायचं आहे पाव चमचा. आता हे जे मी प्रमाण दाखवलं आहे एक वाटी बेसनासाठी दाखवलं आहे. एक वाटी बेसन हे वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम इतकं आहे, शंभर ते एकशे वीस ग्रॅम. तर आता हिरवं वाटण आपण करून घेतलं आहे मिक्सरमध्ये आणि पाटवडीसाठी आपल्याला पहिल्यांदा फोडणी करून घ्यायची आहे. तर एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे आणि जे आपण वाटण केलं आहे ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं. खूप जास्त त्याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाही, परतून घ्यायचं कमी गॅसवर आणि हिंग टाकून घ्यायचं, पाव चमचा हळद टाकायची. हळद थोडीशी अंदाजाने टाकायची, खूप जास्तही हळद टाकायची नाही, नाहीतर मग त्याच्या कलरमध्ये बदली होतात पाटवडीचा. तर बघा, सेम बेसन घेतलं आहे ना, त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये मी सव्वा ते दीड वाटी पाणी टाकते. आता सव्वा ते दीड वाटी का सांगते, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, कारण बेसनाच्या प्रतीनुसार बेसन थोडंसं कमी जास्त आपल्याला लागू शकतं. तर आता मी एक वाटीभर बेसन घेतलं आहे, सव्वा वाटी साधारण ते दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. तर आता ही पारंपरिक पद्धत आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली पाटवडी ही अशा पद्धतीने केली जाते. पाणी टाकून, फोडणी टाकून, पाणी टाकून वरून बेसन जे आहे ते पेरायचं त्याच्यात आणि हाटलं जातं. अशा पद्धतीने ही पाटवडी केलेली आहे मी. ज्यांना अशा पद्धतीने जमत नाही ते बेसनाची पातळ स्लरी करून फोडणीमध्ये टाकू शकता आणि व्यवस्थित ते आटवून आटवून घ्यायचं आहे. पण ह्या पद्धतीने केली तर दहा मिनिटाच्या आतमध्ये आपलं जे बेसन आहे ते तयार होतं आहे वडीसाठी. तर बघा, विस्कलच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे विस्कल नसेल तर तुम्ही चमच्याने किंवा लाटण्याने हे पीठ हाटलं जातं व्यवस्थित, जेणेकरून त्याची गुठळी राहत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही चमच्यानेही त्याच्या गुठळ्या कमी करू शकता. एका हाताने पीठ सोडायचं आणि दुसऱ्या हाताने जर व्यवस्थित आपण मिक्स करत राहिलं तर अजिबात गुठळ्या होत नाही. आणि इतकंच पातळ ठेवायचं. आपल्याला जर वाटलं की जड जातंय त्यावेळेस आपण बेसन पीठ टाकायचं नाही, त्यामुळे असं टेक्स्चर तुम्हाला मिळणार आहे. खूप जास्त बेसन पीठ वापरलं तर ते मऊ लुसलुशीत अशी ती वडी होणार नाही आहे. तर बघा, एक साधारण आठ ते दहा मिनिट जाऊन दिलेत, त्यानंतर हे अशा पद्धतीचं पीठ झाले. तर काय करायचं, ओला हात घ्यायचा, ओला हात करायचा आणि त्यातलं थोडंसं पीठ घ्यायचं. आपल्या हाताला कुठेही चिटकलं जात नाही आहे. बेसनाची व्यवस्थित अशी गोळी तयार झालेली आहे. ह्या स्टेजला आपलं पीठ रेडी झालेलं आहे. मी दाखवलं आहे इतक्याच पद्धतीत ओलावा असला पाहिजे त्याच्यामध्ये, तरच तुमची वडी मऊ लुसलुशीत अशी होईल.
नाहीतर ती खूप अशी रबरबीत होऊन वर तिला चिरा जातील. तर अशा पद्धतीचं आपलं पीठ हे योग्य झालेलं आहे. तर आता तुमचं किती बेसन आहे त्यानुसार भांडं घ्यायचं आहे, कोणतंही पोळपाटसुद्धा घेऊ शकता. तेल लावून घ्यायचं आहे त्याच्यावर आणि अशा पद्धतीने हे पीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता बघा पीठ भरपूर गरम आहे, चमच्याच्या साहाय्यानेही थोडंसं तुम्ही थापून घेऊ शकता जर तुम्हाला सोसवत नसेल तर. ज्याला सवय आहे त्यांनी ओला हात घ्यायचा आहे, म्हणजे ओला हात करायचा आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे वाटीमध्ये आणि ओला हात करत करत ही वडी अशा पद्धतीने थापून घ्यायची. साधारण अर्धा सेंटीमीटरची ही वडी थापून घ्यायची. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, खूप मऊ लुसलुशीत अशी वडी होणार आहे ही. अशा पद्धतीचं आपण बेसन तयार केलेलं आहे. तर मग थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर मी वडी आणि रस्सा दोन्ही का दाखवले, काही ठिकाणी फक्त वड्या करतात तर काही ठिकाणी रस्साही केला जातो. म्हणजे माझ्या माहेरीच पितरांच्या वेळेस वडी आणि रस्सा दोन्ही करतात, तर आमच्या सासरी फक्त पाटवड्या केल्या जातात, परंतु मी दोन्ही रेसिपी शेअर करते. तर बघा आता ज्याच्यातून आपण वडीचं सगळं मिश्रण काढून घेतलं आहे त्या कढईला जे पीठ चिटकलेलं असतं, जर आपल्याला रस्सा करायचा नसेल तर ते खरडून घ्यायचा, रस्सा करायचा तर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं, जेणेकरून ते सगळं निघून येईल आणि तोच रस्सा वापरून मला जो कट करायचा आहे म्हणजे रस्सा करायचा आहे पाटवडीचा तो करता येईल. तर बघा वाटणासाठी मी काय केलं, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, साधारण दोन इंचाचा खोबऱ्याचा तुकडा जो घेतलेला आहे, चिरून घ्यायचा किंवा किसूनही घेऊ शकता, भाजून घेऊ शकता. एक कांदा चिरलेला आहे मीडियम साईजचा. खूप जास्त आपल्याला वाटण करायची गरज नाही लागत, कारण जे पिठाचं कढईमध्ये आपण पाणी टाकलं आहे ते पीठ व्यवस्थित असं निघून येतं आणि रस्सा आपला एकसंत होण्यास मदत होते. आणि हा रस्सा थोडासा पातळच केला जातो. लसूण घेतलेला आहे सात आठ पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली. तर आता इकडे बघा रस्साही उकळत आला आहे. साईडचं जे पीठ आहे ते मी असं व्यवस्थित चमच्याने काढून घेते. आपल्याला ह्याच रश्श्याचा वापर करून पाटवडीचा रस्सा करून घ्यायचा आहे. थोडक्यात मासवडीसारखा रस्सा क होतो याचा, फक्त यात तीळ वगैरे टाकले जात नाही. तर बघा तेल टाकले साधारण दोन पळी आणि मोहरी जिरे हिंग टाकून घेतलं आहे. कांदा लसूण मसाला माझा घरगुती एक चमचा टाकला आहे, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा आणि घरगुती लाल तिखट अर्धा चमचा, कढीपत्ता टाकायचा आहे. आता इथे कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुमचा जो गरम मसाला आहे तो तुम्ही वापरा, कारण माझ्या कांदा लसूण मसाल्यामध्ये गरम मसाला आहे म्हणून मी गरम मसाला दुसरा टाकलेला नाही आहे.
संडे मसालाही वापरू शकता. तर बघा, वाटण जे केलं आहे आपण मसाला तो टाकून घेतला आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि धना पावडर अर्धा ते पाऊण चमचा. आता माझ्या धना पावडरमध्ये पण गरम मसाला आहे आणि कांदा लसूण मसाल्यामध्ये पण गरम मसाला आहे, त्याच्यामुळे मी दुसरा मसाला आता टाकलेला नाही आहे. पाणी टाकून थोडंसं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि एक पाच ते दहा मिनिट जाऊन द्यायचे. अशा पद्धतीने त्याला पूर्ण मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. मसाल्याला तेल सुटलं गेलेलं आहे व्यवस्थित. आता जे आपण कढईत पाणी उकळायला टाकलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित असं सगळं कढईचं सगळं खरडून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला वाटेल हा रस्सा पातळ आहे, परंतु आपण त्यात बेसनाचं पाणी टाकलेलं आहे सगळं, त्यामुळे याला एक संतपणा येणार आहे. तर खूप जास्त असा घट्ट करायचा नाही. ज्यावेळेस आपलं पितृपक्ष नाही आहे त्यावेळेस हा रस्सा पाटवडी केली जाते, तर तो भाकरीसोबत चुरून खाल्ला जातो. ह्याच पद्धतीने करायचा आहे. इतकाच पातळ असलेला छान लागेल. तर बघा, वडी आता सेट झालेली. मी त्याच्यावर थोडंसं सुकं खोबरं किसून टाकलं आहे. ओलंही टाकू शकता, परंतु ओलं का टाकायचं नाही, तर लव वडी जर जास्ती प्रमाणात आपण पित्राला केल्या तर ओल्या खोबऱ्यामुळे लवकर वास लागला जातो आणि हा स्वयंपाक खूप सकाळी पहाटे उठून केला जातो, त्यामुळे वडी खराब होण्याची शक्यता असते. म्हणून मी ओल्या खोबऱ्याचा वापर करायला तुम्हाला सांगत नाही आहे. जर कमी प्रमाणात असेल, स्वयंपाक दुपारी संपणार असेल, तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता. तर बघा, शंकरपाळीच्या आकाराच्या आपल्याला पाटवड्या करून घ्यायच्यात, म्हणजे त्याच आकाराच्या असतात बहुधा. अशा पद्धतीने मी तुम्हाला बघा व्यवस्थित अशी निघली वडी, कुठेही चिटकली गेली नाही आहे. टेक्स्चर बघा ती किती मऊ लुसलुशीत झाली हे सुद्धा समजतंय. आणि अगदी अर्धा सेंटीमीटरची इतकीच तिची जाडी झालेली, खूप जास्त जाडही नाही, खूप जास्त पातळही नाही. तर आता मी अशा पद्धतीने वड्या व्यवस्थित ताटात काढून घेतलेल्या आहेत आणि आणि रस्सा पाहू शकता एक संत झाला आहे आणि कुठेही असा पातळ वाटत नाही रस्सा. हा पाटवडीचा रस्सा अगदी झणझणीत आणि चमचमीत असा रस्सा झालेला आहे. तर व्हेजिटेरियन ज्यावेळेस आपल्याकडे पाहुणे येतात त्यावेळेस हा खास बेत तुम्ही करू शकता पाटवडी आणि रश्श्याचा. ज्यांना मासवडी जमत नाही आहे ते हमखास करू शकतात. आणि पितृपक्षातही अशा पद्धतीने अगदी साध्या पद्धतीने मसाला दाखवला आहे. रस्सा आणि पाटवडी तुम्ही करू शकता. वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि अशा पद्धतीने ही माझी पितृपक्ष विशेष पाटवडी आणि रस्सा तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स करून मला अवश्य सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. Thank you.